रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची मस्तक हे पायावरी, यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या. <clears throat> आज वारकऱ्यांचा, वैष्णवांचा, भागवत धर्मियांचा, आपल्या सर्व महाराष्ट्रीयांचा अत्यंत महत्त्वाचा असा पर्वकाळ म्हणजे आषाढी एकादशी. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या भूवैकुंठ पंढरीमध्ये जमलेल्या माझ्या तमाम वारकरी बांधवांच्या चरणी, हरिभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सेवेला सुरुवात करूया. खरं म्हणजे आज तर या पंढरीच्या भूमीला सुद्धा वंदन केलं पाहिजे, कारण पंढरपूरचं महात्म्य वर्णन करताना आपण गेली 9 दिवस वारीचा विशेष महिमा करत असताना पंढरीचं महात्म्य किती आहे महाराज. येथील तृणानी पाषाण ते देव जाणावे, ऐशी पंढरी म्हणजे दाती. पंढरीचं महात्म्य खूप मोठं महात्म्य आहे, पंढरपूरचं महात्म्य खूप मोठं आहे. आणि आज आषाढी एकादशीच्या पर्वकाळाला तुम्ही आम्ही आपण सर्वजण पंढरीत आहे. मीही पंढरीत आहे, आपणही पंढरीत आहात. तेव्हा आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं तुम्हा सर्व भागवत भक्तांच्या चरणी मी विनम्रपणे अभिवादन करतो, नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. काल दशमीचा आपला जो अभंग होता, ज्या अभंगावर आपण चिंतन सुरू केलं, तोच अभंग आज पुढे घेऊन जातो. माऊली ज्ञानोबारायांचा प्रसिद्ध असा अभंग एकदा आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतन करतो. आज संसार सुफल झाला गे माई, देखिले पायी विठोबाची, तो मज व्हावा तो मज व्हावा, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. बाप रखुमादेवी गुरु नविसंभे सर्वता, निरुत्तने तत्वता सांगितले, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. असा हा तीन चरणाचा आपले माऊली ज्ञानोबाराय, साधकांचे मायबाप, योग्यांचे राजे, ज्ञानियांचे राजे, विठोबाचे प्राणसखे आणि या वारकरी संप्रदायाचा पाया असलेले, ज्यांनी पंढरपूरची वारी तुमच्या आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे सांगितलं, असे माऊली ज्ञानोबाराय. या ज्ञानोबारायांचा हा अभंग कालपासून आपण त्यावर चिंतन करतो आहोत. काल चिंतन करत असताना आपण आजी संसार सुफल झाला गे माई यावर चिंतन केलं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आजी म्हणजे आज, आजी म्हणजे आजी नाही, आपल्या आईची आई किंवा वडिलांची आई नाही, आजी म्हणजे आज. काय झालं आज? आजी संसार सुफल झाला गे माय, संसार सुफल झाला. वस्तुतः संसार सुफल होत नसतो याचं आपण चिंतन केलं.
संसार संपन्न कसा होतो, संसार सुफल कसा होतो, संसार संपन्न म्हणजे काय आणि संसार सुफल म्हणजे काय याचंही आपण थोडक्यात मागच्या भागामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माऊली म्हणतात माझा संसार सुफल झाला म्हणजेच मी तो पण विषय आपल्याला सांगितला. माऊली म्हणजे माऊलींसाठी नाही, ती भूमिका आपली भूमिका आहे. साधकांसाठी, वारकऱ्यांसाठी त्यांचा संसार सुफल व्हायचा असेल तर काय करावं लागेल? संसार सुफल कशाने होतं? खरं सांगू का तुम्हाला, जन्माला आलेला जीव हा दुःखद असतोय, आपल्याला माहित आहे, दुःखात जगतो, तो सुफल कधीच होत नाही. पण तो संत महात्म्यांनी तो सुफल करून दिला. संत महात्मे तर म्हणतात, अहो उलट आम्ही जन्माला आलो चांगलं झालं, आम्ही या संसाराला आलो चांगलं झालं, कारण आम्ही जन्माला आलो म्हणून विठोबाचे दास झालो, म्हणून तर आम्हाला पंढरी पाहता आली. महाराज म्हणतात ना, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, धन्य आम्ही जन्मालो, आ धन्य आम्ही जन्मालो. या जीवदशेला, या संसाराला, या नरदेहाला आलेल्याला जर आपण जर म्हणू की दुःख दाव तर कसं चालेल हो? याच शरीरानं येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येर धारे चिरा पडे, असं माऊली सांगतात ना आपल्याला. मग असा हा देह आपल्याला मिळाला. हो, आपल्याला मिळाला, आपण भाग्यवानच आहोत. तुम्हाला सांगतो, देव सुद्धा म्हणतात, तुम्हाला सांगू का, स्वर्गातले देव जळत असतील आज पंढरपूरचा हा आपला भक्ती रसाचा नामचिंतनाचा उद्घोष बघून स्वर्गातले देव सुद्धा जळत असतील, म्हणत असतील अरे आम्ही अभागी आहो, आम्हाला देह मिळाला नाही. <laughs> मी का सांगतोय, हे माझे शब्द नाही, महाराज म्हणतात देव सुद्धा इच्छा करतात की आम्हाला या जन्माला, संसाराला म्हणजे मृत्यूलोकात यावं. महाराज म्हणतात ना, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, धन्य आम्ही जन्मालो, आ धन्य आम्ही जन्मालो. इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह म्हणजे हा नरदेह, देव इच्छिता ती पाहे. देवांना वाटते की आम्हाला हा देह मिळाला पाहिजे. कशासाठी? इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. किंवा स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म, आमचा जन्म मृत्युलोकामध्ये व्हावा, कारण तो जन्म मिळाल्यानंतर आम्हाला भगवत चिंतन करता येते, तीर्थयात्रेला जाता येते, पांडुरंगाचं नामस्मरण करता येते. आपल्याला माहिती आहे ना, भाग्यवंत मनोदया शरण गेले पंढरी राया. आणि मग संसार जर सुफल करायचा असेल तर साधन काय आहे? संसार सुफल करायचा असेल तर साधन नामचिंतन हे साधन आहे.
भजन करणं हे साधन आहे, भगवंताची भक्ती करणं हे साधन आहे. आणि भक्ती करणं, नामस्मरण करणं जर हे नरदेहात आल्यानंतर, या मृत्यूलोकात जन्माला आल्यानंतर होऊ शकते, तर मग हा संसार वाईट कसा? म्हणून महाराज म्हणतात, हा संसार वाईट असेल, संसार दुःखद असेल, संसार फलकट असेल, संसार दुःखमूळ असेल, संसार नाशिवंत असेल, पण याचा वापर जर व्यवस्थित करून घेतला तर महाराज म्हणतात काय होईल? अहो, संसार सुफल होईल ना. माऊली सांगतात, आजी संसार सुफल झाला गे माई, आमचा संसार सुफल झाला. आम्ही पंढरीला आलो, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं. आणि एकदा का त्याचं दर्शन झालं की सुखच सुख आहे ना हो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजनी. माऊली म्हणतात ना, आम्हाला सुख सुख झालं महाराज. त्याचं कारण असं आहे ना, तो सुखरूप परमात्मा आहे आणि तो आपल्याला सुखरूप करतो. मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. अनंत जन्माचं दुःख विसरला जाते. अनंत जन्मीचे विसरले दुःख. अनंत जन्माचा शीन जातो महाराज. कशामुळं? अनंत जन्माचा शीन, अनंत जन्माचं दुःख, भाग गेला, शीन गेला. आपल्याला माहिती आहे, सर्व कडवे माहिती आहे. कशाने? फक्त पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्याने त्याच्या ठिकाणी सर्व सुख आहे ना. म्हणून महाराज म्हणतात, माझा संसार सुफल झाला. कशामुळे? देखिले पायी विठोबाचे, देखिले पायी, आज संसार सुफल झाला गे माई, देखिले पायी विठोबाचे. आम्हाला विठोबाचं पायाचं दर्शन झालं, विठोबाच्या चरण स्पर्श करता आला, नाही चरण स्पर्श करता आला तरी पायाचं दर्शन झालं, विठोबाचे पाय दिसले. अहो काय सांगू, त्याच्या पायापाशीच सुख आहे ना. महाराज म्हणतात ना, आम्हाला काही नको, तुझ्या पायापाशी सुख आहे. तुझे पायी सुख सर्व आहे, तुझं पायी सुख सर्व आहे. तुका म्हणे काही न मागे आणिक, दुसरं देवा तुला काही मागणंच नाही आमचं. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. देवा तुझ्याच पायापाशी सुख आहे याची जाणीव मला आहे, म्हणून तुझे पाय बघितले रे बघितले, तुझं दर्शन झालं की झालं, आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. विठोबाच्या पायाचं दर्शन झालं, विठोबाच्या चरणाचं दर्शन झालं, आणि मग देखिले चरण तुमचे निवांत राहिले मन. काय अनेक प्रमाण आहे, अनेक प्रमाण आहे महाराज. पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं, दुरून जरी त्याचं दर्शन झालं, मुखदर्शन जरी झालं तरी महाराज काय सांगावं, भगवंताचं मुख पाहिलं, गोजीर रूप पाहिलं की सुख सुख आहे. पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या, डोळियाची भूक नवजे माझ्या, डोळियाची भूक नवजे माझ्या, पाहता श्रीमुख सुखावले सुख. अहो सुखच काय, सुख सुद्धा जिथे सुखावते. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळ्याची भूक नवजे माझ्या. अहो डोळ्याला असं वाटते की हे रूप बाजूला जाऊच नाही. माझ्या डोळ्यापुढे देवा तुम्हीच राहो, तुमचे चरणच फक्त मला दिसले पाहिजे, तुम्हीच दिसले पाहिजे. महाराजांचा अभंग, प्रसिद्ध अभंग आपल्याला माहिती आहे. महाराज म्हणतात, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे. अर्थात पांडुरंग परमात्म्याच्या चरणाचं, पायाचं दर्शन झालं, मुखाचं दर्शन झालं, त्याची भेट झाली. आता आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. एक सांगू तुम्हाला, या विठोबाचे पाय बघितले, विठोबाचं दर्शन घेतलं, पंढरपूरला आलो. आता आता तिथेच आपली वृत्ती गेली. समाचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहू. आता मला दुसरं काहीही नको अशी भावना त्या ठिकाणी निर्माण होते. आणि अशी भावना निर्माण झाली की मग संसार सुफल झाल्याचं त्या ठिकाणी अनुभव येतो. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाये विठोबाचे. विठोबाच्या पायाचं दर्शन झालं, विठोबाचं दर्शन झालं, पांडुरंग परमात्म्याची भेट झाली. तोही आमची वाट पाहत होता, आम्हीही त्याची भेट घेतली. आणि आता आता देवा पुढे काय, दर्शन घेतलं आणि जायचं घरी, संपलं, वारी संपली, पांडुरंगाचं दर्शन झालं. नाही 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 नाही. माऊली ज्ञानोबा म्हणतात, देवा तुझं दर्शन झालं, माझा संसार सुफल झाला. आता अहो संसार सुफल तेव्हाच होतो जेव्हा देव प्राप्त होतो. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, देवा आता तो माझा व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली ज्ञानोबाराय सांगतात, देवा तुमचं दर्शन झालं, त्या देवाचं दर्शन झालं, माझा संसार सुफल झाला. आता काय व्हायचं? आता काही नाही, आता एकच, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग.
वेळोवेळा व्हावा पांडुरंग, पुन्हा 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 देवा तूच मला दिसलं पाहिजे, तुझ्याशिवाय मला दुसरं काही नको. तो मज व्हावा, तो मज व्हावा, मला तू व्हावा म्हणजे तूच मला दिसावा आणि तू मला दिसला आणि मग तू आणि मी वेगळं राहील कुठे? महाराज एका अभंगात म्हणतात ना, तुझा व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. हा सुलभ उपाय आहे, नामचिंतनाचा उपाय आहे. आणि मग नामचिंतनाचा उपाय असं सांगते महाराज, संसारही सुफल होतो, सुखही प्राप्त होते, संपन्नताही प्राप्त होते आणि मुक्ती मोक्ष हे तर आहेच आहे. हो, तुकाराम महाराज म्हणतात मी पंढरपूरला गेलो, पुन्हा जन्माला नाही आलो. तुका पंढरीशी गेला, तुका पंढरीशी गेला, पुन्हा जन्मा नाही आला. तुका पंढरीशी गेला, पुन्हा जन्मा नाही आला. जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. अनेक प्रमाणात महाराज पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं, त्याच्या चरणाचं दर्शन झालं, त्याच्या पायाचं दर्शन झालं, त्याच्या मुखाचं दर्शन झालं. तो आम्हाला एकदा दिसला रे दिसला की मग तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. असं आहे. दोन तीन प्रकाराचे अनुराग सांगितले भक्तीमध्ये. <clears throat> अनुरागामध्ये पूर्वानुराग आहे, मिलनानुराग आहे, विरहानुराग आहे. हा प्रकार जो माऊली ज्ञानोबाराय सांगतात हा मिलनानुराग आहे. देवाचं मिलन झालं, देव भेटला आणि एकदा भेटला देव की आता देवा आता मी तुझे चरण सोडणार नाही. चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा. आता मी तुझे पाय सोडणार नाही, तुझे चरण सोडणार नाही. याचाच अर्थ असा आहे महाराज, तो मज व्हावा, तो मज व्हावा. पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं, आता तो मज व्हावा, त्याच्याशिवाय मला दुसरं काही नाही. देवा तूच मला सदैव व्हावा, म्हणजे तुझ्या रूपाचंच मला दर्शन व्हावं. एक सांगू का, अध्यात्मशास्त्रामध्ये भक्तिशास्त्रामध्ये चरण किंवा पाय म्हणजे भगवंताचं स्वरूप असं वर्णन आहे. तुमचे चरण देख लिया आजी संसार सुफल झाला की माये देखिले पाये विठोबाचे. पाय बघितलं म्हणजे काय बघितलं? देवाचं स्वरूप बघितलं. आणि एकदा देवाचं स्वरूप समजलं, बघितलं, ते जाणलं की मग संसार सुफल होतो आणि मग तो आपला होतो. तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. एकदाच होऊन चालणार नाही हो. तो वेळोवेळा म्हणजे अखंड, तोच अखंड. अखंड दया तुझी प्रीती. भक्तांना अखंड देवाची प्रीती असते महाराज. तेव्हा असा पांडुरंग परमात्मा त्याचं दर्शन करण्याचा योग आषाढीच्या निमित्ताने आला. अनेकांचं दर्शन झालं नसेल, काहींनी मुखदर्शन घेतलं असेल, काहींनी नगर प्रदक्षिणा केली, काहींनी चंद्रभागेचं स्नान केलं, काहींनी या पंढरपूरच्या मातीलाच नमस्कार केला, काहींनी संतांची प्रवचन कीर्तन ऐकली, काहींनी आपलं भजन केलं, तरीही त्याचंच दर्शन होते, कारण त्याचं स्वरूप आहे महाराज. त्याचे पाय देखील म्हणजे स्वरूप देखील, देखील म्हणजे ते डोळ्यांनी पाहण्याची गोष्ट नाही महाराज. देवाला डोळ्यानं पाहणं शक्य आहे का? अर्जुनाला देवाने विश्वरूप दाखविलं, अर्जुनाला दिसतच नव्हतं. मग अर्जुनाला ज्यावेळेला दिव्य दृष्टी दिली भगवंतानी त्यावेळेला ते रूप दिसलं. तसं तुमच्या आमच्या डोळ्याला हा पांडुरंग परमात्मा त्याचं खरं स्वरूप समजणार नाही. ते समजावं म्हणून त्याचीच प्रार्थना करायची आणि माऊलींना त्या ठिकाणी विनंती करायची, माऊली तुमचा संसार सुफल झाला, तुम्ही त्याचं दर्शन घेतलं, तुम्हाला त्याचे पाय दिसले म्हणजे तुम्हाला त्याचं स्वरूप समजलं, आम्हालाही त्याचं स्वरूप समजू द्या. आम्ही आज समजणार नाही, उद्या समजणार नाही, पण कधीतरी एक दिवस असा येईल या भगवंताचं स्वरूप आम्हाला कळेल. देखिले पाय विठोबाचे आजी संसार सुफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. हा पांडुरंग परमात्मा वेळोवेळा वेळोवेळा आम्हाला तो दिसला पाहिजे. नवे नवे आम्ही त्याच्या स्वरूपाला जाणलं पाहिजे आणि त्याच्या स्वरूपामध्येच आमचं स्वरूप आहे याची आम्हाला प्रचिती आली पाहिजे. आणि ती प्रचिती येण्यासाठी पंढरपूरला येण्यासारखं दुसरं कुठलंही साधन नाही. पंढरीला आला आपण की आपल्याला प्रत्येकात देव दिसत असतो महाराज. माऊली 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 माऊली. इथं कोणीही कुठल्याही त्या बाबतीत द्वेष, शंका, कुशंका घेण्याचं कारण नाही. प्रत्येक जण हा विठ्ठल आहे, प्रत्येक जण हा माऊली आहे, अशी आपली भावना होत असते. आणि या पंढरीमध्ये पंढरीसारखं दुसरं क्षेत्र नाही आपल्याला माहिती आहे. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. उभा उभी देव इथे भेटतो.
इथे देव तुमच्या आमच्यासाठी उभा आहे, तो दर्शन देण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. विटेवर उभा आहे. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. तो दानशूर आहे, तो दानी आहे, तो शूर आहे, तो प्रेमळ आहे. तो माझा लेकूर विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळाचा मेळा. अशा प्रकारचा हा विठ्ठल पांडुरंग परमात्मा या विटेवरती आहे. आणि त्या विटेवरच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्रित आलो. त्याच्या पायाचं दर्शन झालं, माऊली म्हणतात संसार सुफल झाला. मग जगतामध्ये आलेल्या प्रत्येक संसारिकाला जर आपला संसार सुफल व्हावा असा वाटत असेल तर फक्त आणि फक्त एकच उपाय आहे, पांडुरंग परमात्म्याच्या पायाचं दर्शन झालं पाहिजे, त्याच्या मुखदर्शन झालं पाहिजे, त्याचं स्वरूप समजलं पाहिजे. आणि ते स्वरूप तसं समजणार नाही ते माऊली ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, शांतिब्रह्म एकनाथ महाराज आदी करून सर्व संत मंडळीच्या संगतीत राहिलं तर ते सुख आपल्याला जाणवतं. आणि मग कुठंतरी मनात वाटतं की आजी संसार सुफल झाला गे माय. काल आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण वाखरीवर गेलो होतो माऊलींच्या स्वागतासाठी, जगद्गुरु तुकोबारांच्या स्वागतासाठी, शांतिब्रह्मनाथांच्या स्वागतासाठी आणि इतरही संतांच्या पालख्या त्यांच्या समोर आपण जाताना काय आनंद महाराज, काय आनंद. ऐसे हरिदास ऐसे प्रेमरस, ऐसा नामघोष सांगा कुठे आहे का? कुठे असा नामघोष नाही ना. महाराज वर्णन करतात, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्रमहिमे, ऐशी चंद्रभागा ऐशी भीमातीर, ऐसा विटेवर देव कुठे. कुठेच नाही असा विटेवर देव. आणि ऐसा कृपावंत असा करुणाकर हा देव कुठे. काय सांगू महाराज, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. तो काहीच बघत नाही हो, काहीच बघत नाही. तुम्ही कोण आहे, कुठून आला, काय तुमचं भूतकाळ काय आहे तेही तो बघत नाही. जसा असेल तसा मला शरण आला ना, माझ्या दर्शनाला आला ना, जा. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाची, पुंडलिका दिदलावर करुणा करे विठ्ठले, मुडपापी जैसे तैसे उतरी एकाचे धरून. महाराज काय सांगावं, कोणी असू द्या कसाही असू द्या, त्याचा उद्धार करण्याचं भगवंतानी त्या ठिकाणी वचनच पुंडलिकराला दिला. पुंडलिका दिदलावर करुणा करे विठ्ठले. आणि मग अशा करुणाकर करुणावंत कृपाळू अशा भगवंताने असा वर दिल्यामुळं घाबरण्याचं कारण नाही, काळजी करण्याचं कारण नाही. संसार कसाही असू द्या, तो सुफल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण माऊली सांगतात ना हो, आजी संसार सुफल झाला गे माय. मुद्दामून अभंग निवडला होता, आपल्याला माहिती आहे. 10 भागापासून आपण चिंतन करतोय, आजचा 10वा भाग आहे हो.
आपण पंढरीच्या वारीच्या निमित्तानं वारी विशेष भागामध्ये आपलं हे चिंतन चालू आहे आणि हे चिंतन करत असताना आषाढी एकादशीला आपण पंढरपुरात आहोत आणि पंढरपुरात मोठमोठ्या महात्म्यांचं प्रवचन कीर्तन चालू आहे. सर्वत्र नामघोष चालू आहे, भगवंताचे गुणानुवाद वर्णन करणं चालू आहे या पंढरी क्षेत्रामध्ये. आजच्या पर्वकाळाच्या दिवशी माझ्यासारख्याचं चिंतन हे एक सेवा म्हणून फक्त आपल्यासमोर ठेवलं, बाकी मोठमोठ्या महात्म्यांचं चिंतन आपण ऐकत असाल ते जरूर ऐका. आपली ही सेवा म्हणून, वारी विशेष सेवा म्हणून फक्त आज थोडक्यात आपल्यासमोर विषय मांडण्याचा प्रयत्न केला. एक मात्र नक्की आहे, माझा विश्वास आहे, जो जो पंढरपूरला आला असेल, भगवंताचं दर्शन ज्याला झालं असेल, मंदिराच्या कळसाचं दर्शन ज्याला झालं असेल, ज्याला चंद्रभागेचं स्नान झालं असेल, पुंडलिकाचा कळस ज्याने बघितला असेल, पुंडलिकाचं दर्शन घेतलं असेल, नगर प्रदक्षिणा केली असेल, मला 100% खात्री आहे त्याचा संसार संपन्नही होईल आणि सुफलही होईल. आजी संसार सुफल झाला गे माय. तेव्हा पांडुरंगाचे पाय, आज आपण पांडुरंगाचे नुसतं पायाचं दर्शन जरी घेतलं असेल, मुखदर्शन जरी घेतलं असेल, कळसाचं दर्शन जरी घेतलं असेल, तरी चिंतनात, जसं चिंतनात सांगून गेलो, पाय चरण म्हणजे स्वरूप. एक दिवस आपल्याला भगवंताच्या स्वरूपाचा नक्कीच जाण होईल आणि ती जाण व्हावी म्हणून पंढरीची वारी आहे. आपण सर्व सुज्ञ आहात, ज्या अर्थी आपण पंढरपूरला आला आहेत. आणि एक त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतो, जे लोक पंढरपूरला आले नसतील पण मनातून जे पंढरीला असू शकतात, नाही का, मनाने आपण पंढरपूरला असाल त्यांच्या चरणी सुद्धा नमस्कार. आणि जे मनाने पंढरपूरला असतील, जे कुठल्या कारणाने येऊ शकले नसतील, त्यांनीही विठ्ठल विठ्ठल नामचिंतन करून पंढरीत असल्याचा आनंद तेही भोगू शकतात. तेव्हा सर्वांच्या चरणी नमन करतो आणि सर्वांचा संसार सुफल व्हावा अशी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. आजी संसार सुफल झाला गे माय, देखिले पाय विठोबाचे, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, वेळोवेळा वेळोवेळा देवा तूच आम्हाला मार्ग दाखव, तुझं स्वरूप दाखव. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, हे जे आहे ना, हे मला कोणी सांगितलं? हे माझ्या श्री गुरु निवृत्तीनाथांनी मला सांगितलं. हे तत्वज्ञान मला कोणी सांगितलं? निवृत्तीने तत्वता सांगितली, निवृत्तीने तत्वता सांगितली. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आता मात्र मला याचा विसर पडता कामा नये. तो मज व्हावा तो मज व्हावा. पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं, त्याचं स्वरूप समजलं, आता मला दुसरं काही नको. आणि त्याचं पाय बघितल्यानंतर संसार सुफल होता. हे तत्वज्ञानाची शिकवण मला कोणी दिली? माझ्या श्री गुरुनाथांनी दिली.
निवृत्तीनाथ महाराजांनी दिले. महाराज शेवटच्या चरणात सांगतात, बाप रखमादेव वरून विसंबे सर्वथा, निवृत्तीने तत्वता सांगितली, निवृत्तीने तत्वता सांगितले, निवृत्तीने तत्वता सांगितले, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. अशी आपली ही चिंतन सेवा. आपण गेल्या 10 भागापासून वारी विशेषवर चिंतन करतो आहोत. आज एकादशीचा पर्व काळ आहे. आजची आषाढी एकादशीची सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. उद्या द्वादशी आहे. द्वादशीची सुद्धा एक आपण वारी विशेष भाग 11मध्ये ती सेवा करू आणि ही चिंतन मालिका थांबवणार आहोत. उद्याचा भागसुद्धा आपण जरूर बघा. सर्व वारकऱ्यांना, हरिभक्तांना, साधकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आपलं संतांची अमृत वचने हे यूट्यूब चॅनल आपल्याला माहिती आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. @SudhirPadwadवर जाऊन आपण सबस्क्राईब करू शकता. आणि यापुढे सुद्धा आपले अनेक भाग येणार आहेत. आपली चिंतन सेवा ही चालूच असते, आपल्याला माहिती आहे. तेव्हा सर्वांनी या चिंतन सेवेचा लाभ घ्यावा. पांडुरंग परमात्म्याच्या चरणी झालेली सेवा अर्पण करतो आणि इथं थांबतो. एकदा <clears throat> Vitthal रुक्मिणीचा आषाढी एकादशी निमित्त भजन करू आणि मग माऊलींचं आपलं संतांचं भजन करू. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. आणि आपल्या परंपरेप्रमाणे, प्रथेप्रमाणे संतांचं भजन. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.